श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 27 मे 2025 वार मंगळवार या दिवशी आहे शनी जयंती. हिलाच शनी अमावस्या म्हणून ओळखलं जातं. तर शनी महादशेचा त्रास लहान मुलांना देखील होतो का, तर काय आहे त्यावर उपाय, याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शनी आणि महादशा हे दोन्ही शब्द अतिशय भीतीदायक आणि ते जर एकत्र आल्यानंतर होणारा त्रास त्या कल्पनेच्याही पलीकडे. पण त्याचा प्रभाव हा लहान बाळांवर होतो का, त्याचंच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शनिपीडा, साडेसाती, शनीची वक्रचाल असे विषय ऐकले तरी आपल्याला भविष्यात होणाऱ्या परीक्षेची भीती वाटू लागते. शनिदेव हे न्यायाची देवता आहे. ज्याप्रमाणे आपलं कर्म आहे त्याप्रमाणे त्याची ते आपल्याला फळ देत असतात. कर्म जर चांगलं असेल ना तर कुठलाच देव आपलं कधीच वाईट करत नाही. परंतु जर आपल्याकडून काही नकळत जरी चुका झाल्या तर शनिदेव त्याची शिक्षा देखील आपल्याला देत असतात. परंतु जी लहान मुलं आहे त्यांना बघा शनीची ही साडेसाती आहे, शनीची पीडा आहे, त्याने काही त्रास होतो का याचीच माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. बघा, शनिपीडा, साडेसाती, शनीची वक्रचाल याविषयी आपण ऐकत असतो, त्याची भीती देखील वाटते. मात्र हे संकट लहान मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून एका लहान मुलाने केली होती प्रार्थना. त्यासंबंधी बघा अशी पौराणिक कथा आहे की स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पती वियोगानं वेडीपिशी झाली होती. दुःखवेग सहन न झाल्यानं शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील डोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती त्या पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधींची त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनंही देवांच्या लढाईत आपलं बलिदान दिलं आणि इकडे पिंपळाच्या झाडाच्या डोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिसल्यानं त्यानं डोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली आणि त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पान हाच त्याचा आहार झाला. झाडाची डोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं. झाडाच्या डोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असताना त्यांना पिंपळ वृक्षाच्या डोलीमध्ये एक लहान मुलगा दिसू लागला.
आणि तो दिसून आल्यानंतर नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक, मलाही ते माहीत नाही, मला तेच जाणून घ्यायचं आहे. नारद, तुझे आईवडील कोण आहेत? बालक म्हणाला, मला तेही माहीत नाही, मलाही तेच जाणून घ्यायचं आहे. तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि नारदाला जे कळलं त्यामुळे नारदाला महदाश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचींचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थिच्या सहाय्याच्या वेदनानं देवांजी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्य करूनच देवांना असुरांवर विजय मिळवणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू त्या झाला तेव्हा त्यांचं वय अवघं 31 वर्षाचं होतं. बालक म्हणाला, माझ्या पित्याच्या अकाली मृत्यूचं कारण काय होतं? तेव्हा नारद म्हणाले, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक, माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं? तेव्हा नारद म्हणाले, शनिदेवाची महादशा. एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिंपलाद असं नामकरण केलं. पिंपलाद असं नामकरण करून केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. आणि नारद तिथून गेल्यानंतर बालक पिंपलादन नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं पिंपलादाला याला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिंपलादन, मी ज्याच्याकडे पाहीन ते त्या क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं देखील तथास्तु म्हणून पिंपलादाला तसा वर देखील दिला. हा वर मिळाल्यामुळे पिंपलादन सर्वप्रथम शनिदेवांना आवाहन केलं आणि त्याबरोबर शनिदेव देखील प्रगट झाले. शनिदेव समोर येताच पिंपलादन आपली आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्यांचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिंपलादाला दिलेल्या वरांमुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मांना पिंपलादाला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली, पण पिंपलादानं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिंपलादाला एकाऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिंपलादाला आनंद झाला आणि त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. त्यानंतर पिंपलादन ब्रह्मदेवाला त्याने दोन वर मागितले. जन्मानंतर पहिली 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. त्याचबरोबर दुसरा म्हणजे माझ्यासारखं अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तेव्हा तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी ठिक्कर पडली. तेव्हा पिंपलादन आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मांडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं. ब्रह्मांडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना, म्हणून तेव्हापासूनच शनी शैने चरितय शैनेश्वर, अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शैनेश्वर म्हटलं जातं. शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्य बघा या कथे दडलेलं आहे. तर पुढे पिंपलादन प्रश्नोपनिषदाची रचना केली आणि आजही उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भांडार जे आहे ते म्हणवलं जातं. तर ही होती छोटीशी माहिती, ती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.